लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत नाशिक जिल्ह्यात आचारसंहिताच्या भंगाच्या घटना प्रामुख्यानं समोर येतात. जिल्हा प्रशासनाकडे सी विजिल ॲपवर आतापर्यंत एकाहत्तर तक्रारी दाखल झालेल्या आहेत. त्यात तपासांती चव्वेचाळीस तक्रारींमध्ये तथ्य आढळून आल्यानं त्यांचा तातडीनं निपटारा करण्यात आलेला आहे. सत्तावीस तक्रारींमध्ये तथ्य नसल्याचं आढळलंय, तर अकरा घटनांमध्ये गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. सर्वाधिक सात गुन्हे अवैध दारूसाठा जप्तीचे असून गुटखा प्रकरणाचा एक गुन्हा दाखल आहे. नाशिक जिल्ह्यातील नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी वीस मे रोजी मतदान होत आहे. राजकीय स्तरावर सध्या आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहेत. उमेदवारांकडून प्रचाराची राळ उडवली जात असल्यानं राजकीय वातावरण चांगलंच तापून निघत आहे. प्रचाराच्या धामधुमीत जिल्ह्यात आचारसंहिता भंगाच्या घटना देखील घडत आहेत. निवडणूक घोषित झाल्यापासून आतापर्यंत प्रशासनाकडे सी व्हिजिलवर एकाहत्तर तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. यात विकास कामांचे फलक उघडे पडणे, वाहनांवर उमेदवारांचे छायाचित्र आणि झेंडे लावणे, विनापरवानगी स्टिकर्स चिकटवणे आणि बॅनर्स लावणे यासह विविध तक्रारींचा समावेश आहे. देवळाली विधानसभा मतदारसंघातील पळसे ते आक्षेपार्ह फलक प्रकरणी तसेच नाशिक पश्चिम मतदारसंघात पाथर्डी फाटा आणि आसरा पॉईंट दामोदर नगर येथे भिंतीवरील एका पक्षाच्या बोधवाक्याबाबत गुन्हा दाखल झाल्याची माहिती जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.